आज आपण मागच्या 8 महिन्यातील महत्त्वाच्या नेमणुका बघणार आहे. वन बाय वन बघू आपण. डिसेंबर 24 पासून तर जुलै 25पर्यंत बघतोय. हे तुमच्यासाठी कंबाईंड एक्झाम येणारे आपले 25चे एक्झाम आहे आणि राज्यसेवा एक्झाम सगळ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सो आपण to the point exam oriented बघूया. बघा, पहिला बघा, उमा कांजीलाल या इग्नोच्या पहिल्या महिला कुलगुरू आहे. याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची अपॉइंटमेंट झाली? तर उमा कांजीलाल तुम्हाला माहीत पाहिजे आणि यामध्ये मी दिलेलं आहे की त्या पहिल्या महिला कुलगुरू आहेत. कशिश चौधरी यांच्याबद्दल पण क्वेश्चन येऊ शकतो. या बलुचिस्तानमधील पहिली हिंदू महिला सहाय्यक आयुक्त आहे. सो हे पण एक वन लाईनर, हे दोन लाईन वन लाईनर क्वेश्चन येऊ शकता. कशिश चौधरीबद्दल पण येऊ शकतो. त्याच्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत हे नालसाचे अध्यक्ष झालेले. नालसा तुम्हाला माहीत असेल, नॅशनल लिगल सर्व्हिस ऑथॉरिटी. आपण आर्टिकल 39A अंतर्गत नालसाची स्थापना केली होती. तर त्याच्या अध्यक्ष वगैरे हे झाले 1987 संबंधित त्याचा कायदा होता, 1995मध्ये तो लागू झाला होता. तो लक्षात असू द्या. त्याच्यानंतर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री हे IOCचे अध्यक्ष झालेले आहे. IOC तुम्हाला माहिती आहे, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, त्याचे अध्यक्ष झालेले आहे. आता ही फॅक्ट्स का महत्त्वाची आहे? कारण की ते त्याच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि पहिल्या आफ्रिकन महिला अध्यक्ष आहे, म्हणून हे महत्त्वाचं ठरतं. असं की पहिल्यांदा झाले असेल, त्याच्यातून पहिल्यांदा आफ्रिका कंट्रीमधून झालेलं आहे, तर हे तुम्हाला नाव माहीत पाहिजे. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष झालेले आहे. तशा 10व्या अध्यक्ष होते, बट फिमेल म्हणून ते आफ्रिकेच्या पहिल्या अध्यक्ष होते. अंजू राठी राणा हे महत्त्वाचं आहे. अंजू राठी राणा हे भारताच्या पहिल्या लॉ सेक्रेटरी, महिला लॉ सेक्रेटरी आहे. हे पण तुम्हाला एक्झामसाठी महत्त्वाचं आहे. पहिल्या महिला लॉ सेक्रेटरी म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झाली. आस्था पुनिया, आस्था पुनिया हे नौदलातील पहिले लढाऊ वैमानिक महिला अपॉइंटमेंट संबंधी. मनन कुमार मिश्राबद्दल माहीत पाहिजे. बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष, बार काउन्सिल ऑफ इंडिया या संबंधी अध्यक्ष मनन कुमार मिश्रा. अनंत नागेश्वरन हे आपले चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर आहे, हे माहीत पाहिजे. तुहिन कांता पांडे हे सेबीचे 11वे अध्यक्ष बनले. सेबी माहिती आहे आपल्याला, रेग्युलेशन करता कॅपिटल मार्केट संबंधी आपल्या. सो त्याचे पहिले अध्यक्ष तुम्हाला माहीत पाहिजे. सेबी संबंधी कमिटी तुम्हाला आठवत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके. डॉक्टर मयंक शर्मा यांच्याबद्दल माहीत पाहिजे. हे Controller General of Defence Accounts याचे अध्यक्ष झालेले. ज्ञानेश कुमार आपले चीफ इकॉनॉमिक कमिशनर, आपले जे मुख्य इलेक्शन कमिशनर आहे, त्या संबंध त्यांच्या अपॉइंटमेंट झाले. आपल्याला माहिती आहे आर्टिकल 324 अंतर्गत होतं. त्याच्यामध्ये भाग 15 आपण बघत असतो. तर ज्ञानेश कुमार तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर तुहिन कांता पांडे आपण ऑलरेडी बघितलं, सेबीचे अध्यक्ष झालेले. शशिकांत दास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव नंबर 2 झालेले शशिकांत दास. शर्ली बॉचवे हे राष्ट्रकुलच्या महासचिव झाले, याच्यावर पण क्वेश्चन येऊ शकतो. राष्ट्रकुलच्या महासचिव होणाऱ्या शर्ली बॉचवे. त्याच्यानंतर शुभांशु मित्तल हे खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून रिअपॉइंट झालेले. वन लाईनर फक्त लक्षात ठेवा सगळे. शुभांशु मित्रा खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून. संजय कौल हे गिफ्ट सिटी, जे गुजरातमध्ये गिफ्ट सिटी आहे, त्याचे CEO म्हणून आपण झालेले संजय कौल. तपन कुमार डेका हे IBचे संचालक आहे, इंटेलिजन्स ब्युरो, त्याचे संचालक म्हणून तपन कुमार डेका यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. अनिल कुंबळे हे सगळ्यात महत्त्वाचे फॅक्ट्स लक्षात ठेवा. अनिल कुंबळे हे कर्नाटक वन विभागाचे ब्रँड अँबॅसेडर झाले. याच्यावर वन लाईनर आपण 2 वर्षा अगोदर पण विचारलं होतं आपल्याला, अरुणाचल प्रदेश संबंधी विचारलं होतं. त्यासंबंधी आता कर्नाटक, तर कर्नाटक वन विभाग आणि वन्यजीव संवर्धन या संबंधी आपल्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची अपॉइंटमेंट झालेली आहे? तर अनिल कुंबळे यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. यावर क्वेश्चन येण्याचे चान्सेस जास्त आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर शिवसुब्रमण्यम रमण. आता शिवसुब्रमण्यम रमण का इम्पॉर्टंट आहे? कारण की PFRDAचे ते अध्यक्ष झालेले आहे. PFRDA pension संबंधी रेग्युलेटरी बॉडी आहे, जी 2000 म्हणजे 3मध्ये त्याची स्थापना झाली होती, पण त्याला वैधानिक दर्जा 2013च्या कायद्यानुसार दिला. तर हे 3 आणि 13 लक्षात ठेवा. 3मध्ये स्थापना झाली, 13मध्ये त्याला वैधानिक दर्जा दिला. हेडक्वार्टर नवी दिल्लीमध्ये आणि पेन्शन संबंधी सगळे जे रेग्युलेशनचं काम आहे ते करते. तर शिवसुब्रमण्यम रमण यांचं नाव तुम्हाला माहीत पाहिजे. अरुणभ घोष हे COP 30 जे कॉन्फरन्स ऑफ पार्टी 30 होतं त्याच्यामध्ये दक्षिण एशियाचे राजदूत म्हणून गेलेले आहे. हे पण लक्षात ठेवा. अरुणभ घोष COP 30मध्ये दक्षिण एशियाचे राजदूत म्हणून अपॉइंट झालेले. त्याच्यानंतर AIIB Asian Infrastructure Investment Bank, त्याच्यासाठी झोऊ जियाजी हे चीनी माजी उप अर्थमंत्री होते, ते त्याचे अध्यक्ष म्हणजे चेअरमॅन म्हणून अपॉइंट झालेले. AIIB तुम्हाला माहीत असेल, 16 जानेवारी 2016 पासून ती कार्यान्वित झाली होती. बीजिंगमध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे. 110पेक्षा जास्त देश आहे. भारत त्याचा संस्थापक देशापैकी एक आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा भागीदारी विचारलं AIIBमध्ये तर पहिला चायना येतो आणि दुसरा भारत येतो. सो AIIB संबंधी महत्त्वाचे एवढे 4-5 फॅक्ट महत्त्वाचे आणि त्याचे झोऊ जियाजी यांच्याबद्दल माहीत पाहिजे, हे आता सध्या अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर राजेश कुमार महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून अपॉइंट झालेले. सोनाली मिश्रा RPFच्या पहिल्या महिला महासंचालक. ओके, रेल्वे पोलीस फोर्स आपण म्हणतो, तर रेल्वे सिक्युरिटी फोर्स त्याच्यात पहिल्या महिला महासंचालक डायरेक्टर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर सोनाली मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे. हा पण वन लाईनर क्वेश्चन महत्त्वाचा बनवू शकतो. सो आपण एक लक्षात ठेवू. त्याच्यानंतर research and analysis wing raw आपण म्हणतो, तर रॉचे पराग जैन हे हेड झालेले. IPS येथे पंजाब कॅडरचे 1989 बॅचचे, तर रॉचे अध्यक्ष झाले. अभिजात सेठ हे नॅशनल मेडिकल कमिशनचे अध्यक्ष झालेले. नॅशनल मेडिकल कमिशन तुम्हाला माहिती आहे, एक स्टॅट्युटरी बॉडी आहे, त्याचे अध्यक्ष त्याचे चेअरमॅन झालेले. याची स्थापना 2020मध्ये झाली होती. दिल्लीमध्ये हेडक्वार्टर आहे. आणि त्याच्या अगोदर काय आता मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया होतं. मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या जागी काय झाले आता? नॅशनल मेडिकल कमिशन, आणि त्याचे अध्यक्ष कोण झालेले? तर अभिजात सेठ हे झालेले. त्याच्यानंतर ॲना लेना बेअरबॉक हे UNGAचे अध्यक्ष झालेले, जर्मनीचे आहे मुख्यतः, आणि युनायटेड नेशन जनरल असेंब्लीचे तर 5 महिला अध्यक्ष आहे. जस्ट वन लाईनर नाव तरी थोडं माहीत असू दे, डोळ्या खालून गेलं तरी तुम्हाला काहीतरी गेस करता येईल. ॲनालेना बेअरबॉक.
त्याच्यानंतर फायनान्शियल सर्व्हिस इन्स्टिट्यूशन्स ब्युरो याचे अध्यक्ष झालेले भानू प्रताप शर्मा, FSIB यांचा कार्यकाल 2026पर्यंत वाढवलेला आहे. मला जेवढं आठवतं, हे आपलं बँक बोर्ड ब्युरो जे होतं त्या बँक बोर्ड ब्युरोच्या जागी ही ऑर्गनायझेशन आली होती. एकदा तुम्ही क्रॉस चेक करून घ्या, पण तसंच वाटतंय. तर त्याच्या जागी हे आले होते आणि त्याचे अध्यक्ष म्हणून भानू प्रताप शर्मा यांचा आपण टेन्युअर 2026पर्यंत वाढवलेलं आहे. त्याच्यानंतर Ravi Agarwal central board of direct टॅक्सचे अध्यक्ष झालेले. तर हे पण एक महत्त्वाचं लक्षात ठेवा रवी अग्रवाल संबंधी. त्याच्यानंतर अजय सेठ IRDAI है ना, आपण बघितलं ऑलरेडी, हैदराबादमध्ये हेडक्वार्टर आहे त्याचं. त्याच्यानंतर अजय भूषण पांडे हे AIIBचे उपाध्यक्ष झालेले आहे. वरती आपण अध्यक्ष बघितले होते आणि उपाध्यक्ष Ajay Bhushan Prasad Pandey Asian infrastructure investment बँकचे झालेले. आपण ऑलरेडी AIIB बघितलं, 16 जानेवारी 2016 बीजिंगमध्ये हेडक्वार्टर आहे आणि 130 110पेक्षा जास्त त्याचे मेंबर कंट्री आपल्याला दिसतात. सो अध्यक्ष चीनचे होते आणि उपाध्यक्ष अजय भूषण प्रसाद पांडे भारताचे आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अजय कुमारबद्दल लक्षात ठेवा. डॉक्टर अजय कुमार हे UPSCचे अध्यक्ष झालेले, union public service commission. Appointment तुम्हाला माहिती आहे, UPSC चेअरमॅनची अपॉइंटमेंट राष्ट्रपती करत असतात. ते 665 म्हणजे 6 वर्ष किंवा 65 वर्ष जे अगोदर येईल तेव्हापर्यंत पदावर राहतात. म्हणून ऑक्टोबर 2027पर्यंत त्यांचा कार्यकाल आहे, तेव्हापर्यंत तुम्ही सगळे एक्झाम पास होणार. आणि संरक्षण सचिव म्हणून अग्निवीर धोरणामध्ये त्यांचं महत्त्वाचं नेतृत्व आहे. UPSC तुम्हाला माहिती आहे, आर्टिकल 315 ते 323मध्ये भाग 14 संबंधी येते UPSC. UPSCचे अध्यक्ष 665 आणि त्याची अपॉइंटमेंट कोण करतं तर भारताचे राष्ट्रपती करतात. न्यायमूर्ती आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे 48वे मुख्य न्यायाधीश आहेत. डायरेक्टली तुम्हाला नंबर विचारू शकता, तर 48 लक्षात ठेवा. मुंबई उच्च न्यायालयाचे 48 न्यायाधीश म्हणून आलोक आराधे आपण झालेले. राज्यपाल, त्यांचे राज्यपालांना आपल्याला माहिती आहे, हायकोर्टचे जे जज असतात, हायकोर्टच्या जजला शपथ देण्याचं काम कोण करतं तर राज्यपाल करतात. बट हायकोर्ट जजची अपॉइंटमेंट जे कोण करतात तर प्रेसिडेंट करतात कोलिजियमच्या निर्णयाप्रमाणे. तर राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना शपथ दिलेली आहे आणि त्यांची नियुक्ती न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या जागी झालेली आहे. न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आता दिल्ली हायकोर्टचे जज बनले आणि ते छत्तीसगडचे, केडर विचारू शकतात कुठले, त्यांचा जन्म विचारू शकतात, रायपूर छत्तीसगडचे ते आणि महाराष्ट्रामध्ये आता ते हायकोर्टचे मेन जज म्हणून अपॉइंट झालेले. बघा 2009 ते 16मध्ये ते मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये न्यायाधीश होते. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये उच्च न्यायालयात होते 16 ते 18, तर एक मध्य प्रदेशमध्ये होते, जम्मू काश्मीरमध्ये होते हे 9 ते 16, त्याच्यानंतर 16 ते 18 आणि 18 ते 23 ते कर्नाटकमध्ये होते.
हे 18पासून 23 आणि 23 ते 25 ते तेलंगणा उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश म्हणून पण कार्य केलेले आहे. तर तुम्हाला कुठं कुठं त्यांनी ऑलरेडी न्यायाधीश म्हणून काम केलेले आहे. महाराष्ट्रात येण्या अगोदर त्यांनी ऑलरेडी तेलंगणामध्ये हायकोर्टचे मेन जज म्हणून त्यांनी काम केलेले आहे. आणि MP, Jharkhand, Karnataka आणि मूळचे ते कुठले तर त्यांचं गाव छत्तीसगडवर लक्षात ठेवा, रायपूरचे आहे ते. आणि महाराष्ट्राचे 48वे न्यायाधीश म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झाली आहे न्यायमूर्ती आलोक आराध्य यांची. सो एवढं महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्यानंतर न्यायमूर्ती मदन बी लोकूर या संबंधी लक्षात ठेवा. युनायटेड नेशन इंटरनल जस्टिस काउन्सिलचे अध्यक्ष झालेले. मदन लोकूर हे UN अंतर्गत परिषद अध्यक्ष होणारे पहिले भारतीय आहे, म्हणून महत्त्वाचं ठरतंय. पहिले भारतीय कोणासंबंधी? UNIGC आणि मदन बी लोकूर एवढं नाव वन लाईन लक्षात ठेवा. मदन बी लोकूर आणि UNIGC एवढं बस लक्षात ठेवा. United Nation Internal Justice Council ही 2008मध्ये स्थापन झालेली बॉडी आहे. 5 सदस्य असतात त्याच्यामध्ये आणि उद्दिष्ट काय आहे की UN अंतर्गत न्यायप्रणालीमध्ये पारदर्शकता आणायचं, स्वातंत्र्य बनवायचं. शर्ली बॉचे ऑलरेडी आपण बघितलं. शर्ली बॉचे हे राष्ट्रकुलच्या महासचिव म्हणून अपॉइंट झालेले आहे. तर तसे सातवे महासचिव आहे, परंतु पहिले आफ्रिकन महासचिव आहे आणि ते घाना देशाचे आहे. 2-3 महत्वाचं काय, शर्ली बॉचे राष्ट्रकुलच्या पहिल्या आफ्रिकन घाना देशाचे आहे. तिकडं त्या परराष्ट्र व्यवहार मंत्री, प्रादेशिक एकात्मता मंत्री होत्या, तर यांचं नाव माहीत पाहिजे. राष्ट्रकुलला आपण कॉमनवेल्थ ऑफ नेशन म्हणतो. 1949मध्ये लंडन घोषणापत्राद्वारे त्याची स्थापना झाली होती. त्याचं हेडक्वार्टर पण लंडनमध्ये आणि त्याच्यामध्ये एकूण 56 देश येतात, एवढं माहीत पाहिजे. 56 देश येतात. 1949चा तुमचा लंडन डिक्लेरेशननुसार स्थापना झालेली आहे आणि त्याच्या पहिल्या अध्यक्ष म्हणून म्हणजे महिला अध्यक्ष म्हणून शर्ली बॉचे अपॉइंटमेंट झालेले आहे आणि त्या घाना या देशातील आहे. एवढं तरी महत्त्वाचं लक्षात असू दे. ओके, त्याच्यानंतर ऑलरेडी मी हे बघितलं, त्याचं थोडं डिटेल घेतोय. ऑलिम्पिक कमिटी जी होती त्याच्या कटरी कॉन्व्हेंट्री झाल्या होत्या, त्या झिम्बाब्वे देशाचे आहे आणि इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे ते अध्यक्ष झालेले आहे. त्यांचा 2033 पर्यंत कार्यकाल आहे, असं मोठा कार्यकाल आहे. का महत्त्वाचं आहे? कारण की ते पहिल्या महिला अध्यक्ष आहे ऑलिम्पिक कमिटीच्या आणि पहिले आफ्रिकन अध्यक्ष आहे आणि त्यांचा देश विचारला तर झिम्बाब्वे, एवढं लक्षात ठेवा. नाव तर तुम्हाला माहीतच पाहिजे, याच्यावर कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये नक्की क्वेश्चन पडेल, तो लक्षात असू द्या. झिम्बाब्वेमध्ये ते क्रीडा मंत्री होते आणि ऑलिम्पिकमध्ये जलतरणपटू होते स्वतः. IOC international Olympic committee 1894मध्ये स्थापना झाली, स्वित्झर्लंडमध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे. ओके, त्याच्यानंतर मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे महाराष्ट्राचे.
राहुल भालचंद्र पांडे महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला माहीत असेल, जेव्हा आपण इलेक्शन कमिशन आपण करतो त्याच्यासाठी कमिटी असते, त्यामध्ये मुख्यमंत्री, लीडर ऑफ अपोजिशन आणि मुख्यमंत्रीद्वारे नामनिर्देशित कॅबिनेट मंत्री असे 3 मेंबरची कमिटी असते. 3 मेंबरची कमिटी गव्हर्नरला नावाचे सजेशन करते आणि त्याच्यातून मग आपले माहिती आयुक्त अपॉइंट होत असतात. तर राहुल भालचंद्र पांडे हे महाराष्ट्राचे नवीन माहिती आयुक्त म्हणून अपॉइंट झालेले, एवढं लक्षात ठेवा. माहिती आयोग आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 2 मार्च 2006मध्ये स्थापन झालेला आहे. सो हे पण तुम्हाला माहीत पाहिजे आणि त्याच्या संबंधी कायदा तुम्हाला माहीत पाहिजे. माहिती अधिकार कायदा 2005चा आहे, एवढं तरी माहीत पाहिजे. 2 मार्च 2006, माहिती अधिकार 2005, मुंबईमध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्या संबंधी ऑलरेडी आपण 2 दिनांक बघतो, एक 15 जून तुम्हाला माहीत असेल आणि एक 12 ऑक्टोबर माहीत असेल, हे तुम्ही ऑलरेडी वाचलं असेल. त्यानंतर दिनेश माहेश्वरी हे 23वे भारतीय कायदा आयोगाचे अध्यक्ष, लॉ कमिशनचे अध्यक्ष झालेले. पहिले जे लॉ कमिशन होतं ब्रिटिश काळात ते लॉर्ड मॅकोलीच्या अंडर झाला होता. मग स्वातंत्र्यानंतर पहिला लॉ कमिशन MC Setalvad यांच्या अंतर्गत झाला होता आणि 23वे दिनेश माहेश्वरी हे झाले आहे, एवढं लक्षात. आता 23 नंतर 22 तुम्हाला माहीत पाहिजे. 22 होते ऋतुराज अवस्थी, 23 आहे दिनेश माहेश्वरी आणि 21 होते BS Chavan. म्हणून जर का तुम्हाला मॅच the pair पण आला तर त्यामध्ये तुम्हाला माहीत पाहिजे. या ठिकाणी माहेश्वरी आले, त्याच्यानंतर इकडं ऋतुराज अवस्थी होत्या आणि त्याच्यानंतर इकडं BS Chavan होत्या. सो मॅच the पेअरमध्ये तरी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मीराबाई चानू या ॲथलीट कमिशनचे अध्यक्ष झालेले आहे. Indian weight lifting federation athlete कमिशनच्या chairman म्हणून मीराबाई चानू यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. त्यांना 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक भेटलं होतं आणि पहिल्या भारतीय वेटलिफ्टर आहे जे ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक विजेते. सो हे पण एक महत्त्वाचं लक्षात ठेवा. अण्णा बनसोडे विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून अपॉइंट झालेले. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी मतदारसंघाचे आणि ते दुसरे उपाध्यक्ष नॅशनल काँग्रेस पार्टीतर्फे. सो एक वन लाईनर महत्त्वाचा आहे. शशिकांत दास पंतप्रधानचे सचिव 2, आपण शशिकांत दास ऑलरेडी प्रिन्सिपल सेक्रेटरी 2 म्हणून आपण झालेले. त्याच्यानंतर सुब्रमण्यम, VR Subramaniam हे नीती आयोगाचे CEO म्हणून आपण झालेले आणि ते नीती आयोगाचे चौथे CEO आहे. नीती आयोग तुम्हाला माहिती आहे 1 जानेवारी 2015मध्ये नीती आयोगाची स्थापना झाली होती. नीती आयोगामध्ये डेप्युटी चेअरमॅन असतात, CEO असतात. तर CEO म्हणून चौथे CEO नीती आयोगाचे कोण आहे तर BVR Subramaniam यांचं तुम्हाला माहीत पाहिजे. जय शहा, जय शहा हे मेरीलेबोन क्रिकेट क्लबचे MCCचे सदस्य म्हणून अपॉइंटेड झालेले. ओके.
त्याच्यानंतर जय शाह ICCचे अध्यक्ष झाले, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष. त्यांनी यांची जागा घेतलेली. पहिले अगोदर ते BCCIचे सचिव होते, आता ते ICCचे अध्यक्ष झालेले आणि ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष आतापर्यंत झालेले, हे एक लक्षात ठेवा. आणि ICCचे पहिले पाचवे भारतीय अध्यक्ष आहे, म्हणजे यंगेस्ट आहे, सगळ्यात जास्त तरुणमध्ये ते आहे. आणि इंडियनचे विचारले तर फिफ्थ इंडियन आहे जे ICCचे अध्यक्ष झालेले. त्याच्यानंतर देवजीत सैकिया. देवजीत सैकिया हे BCCI भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवीन सचिव म्हणून अपॉइंट झाले. त्यांनी जय शहाची जागा घेतली. आपण बघितलं ना, अगोदर BCCIचे सचिव जय शाह होते, मग त्यांच्या जागी आता कोण आले? देवजीत सैकिया हे सचिव म्हणून अपॉइंट झालेले BCCIचे. तुहिन कांता पांडे सेबीचे अध्यक्ष झालेले. सेबी ऑलरेडी मी बघितलं, Security and Exchange Board of India. त्याची स्थापना तुम्हाला एक महत्त्वाचे लक्षात ठेवा, 12 एप्रिल 1988. बट त्याला वैधानिक दर्जा 1992मध्ये भेटला होता. त्यासंबंधी कमिटी होती GS Patel समिती. मी ऑलरेडी तुम्हाला वरती विचारलं होतं, ही कमिटीचं नाव माहीत असू द्या, यावर क्वेश्चन येऊ शकतो. GS Patel समिती मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे, 88ची स्थापना आहे, 1988मध्ये स्थापना झाला, बट त्याला वैधानिक दर्जा 1992मध्ये भेटला होता. आणि समितीचं नाव पाहिजे GS Patel समिती यांच्या मित्रांनो. न्यायमूर्ती अरुण मिश्रा हे BCCIमध्ये नियुक्ती झालेली आहे. BCCIमध्ये लोकपाल म्हणून, ओम्बड्समन म्हणून किंवा इथिक्स ऑफिसर म्हणून कोणाची अपॉइंटमेंट झाली तर अरुण मिश्रा यांची झाली. हा एक महत्त्वाचा फॅक्ट आहे एक्झामसाठी, लक्षात ठेवा. BCCIमध्ये लोकपाल म्हणून किंवा एथिक्स ऑफिसर म्हणून सध्या कोणाची अपॉइंटमेंट झाली तर अरुण मिश्रा यांची अपॉइंटमेंट झाली, एवढं लक्षात ठेवा. तर BCCIचे चेअरमॅन कोण, सचिव कोण आणि BCCIमध्ये ओम्बड्समॅन किंवा एथिक्स ऑफिसर म्हणून कोण अपॉइंट झाले हे ऑलरेडी आता आपण वरती बघितलं सगळं. ओके. संजय मल्होत्रा हे RBIचे 26वे गव्हर्नर आहे. ओके, शशिकांत दासच्या जागी ते आलेले. संजय मल्होत्रा वन लाईन लक्षात असू द्या, RBIचे 26वे गव्हर्नर, 26th governor आहे, एवढं लक्षात ठेवा. काश पटेल FBIचे संचालक झाले. FBI ही फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे. त्याचे पहिले भारतीय अमेरिकन संचालक म्हणून काश पटेल यांची अपॉइंटमेंट झालेली आहे, एवढं लक्षात ठेवा. अमिताभ कांत NIIT विद्यापीठाचे नवीन अध्यक्ष किंवा कुलगुरू. अमिताभ कांत हे NIIT विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून अपॉइंट झालेले. त्यांनी डॉक्टर कस्तुरी रंगन यांच्या जागी अपॉइंटमेंट झालेली आहे. आणि जे अमिताभ कांत होते ते अगोदर नीती आयोगाचे CEO राहिलेले आहे आणि भारताचे G20 म्हणून शेर्पा म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. सो NIIT या विद्यापीठाचे अध्यक्ष किंवा कुलगुरू म्हणून कोणाची अपॉइंटमेंट झाली आहे तर अमिताभ कांत यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. ज्ञानेंद्र प्रताप सिंह हे CRPFचे महासंचालक झालेले. डॉक्टर देवेंद्र कुमार उपाध्याय हे दिल्ली हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश झालेले. अगोदर हे महाराष्ट्र हायकोर्टमध्ये होते, मग महाराष्ट्र हायकोर्टमधून आता ते दिल्ली हायकोर्टमध्ये मुख्य न्यायाधीश म्हणून ते अपॉइंट झाले आहे.
आता वन लायनरमध्ये तुम्हाला शेवटचं पान खूप महत्त्वाचं आहे. वन लायनर याच्यामध्ये आणखी एक्स्ट्रा पण मी बरेच कव्हर केले. बघा, अण्णा बनसोडे महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष, न्यायमूर्ती भूषण गवई आपले 52nd Chief Justice of India. मग महाराष्ट्रामध्ये विचारलं तर 48वे होते आपल्या हायकोर्टचे जज आलोक आराध्य सर, आणि 52वे विचारले तर भारताचे सरन्यायाधीश होते भूषण गवई. आयुष्मान खुराना हा महत्त्वाचा आहे. फिट इंडिया आयकॉन म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झालेली. वन लाईनर येऊ शकतो. सध्या फिट इंडिया आयकॉन म्हणून लेटेस्टमध्ये कोणाची अपॉइंटमेंट झाली तर आयुष्मान खुराना यांची अपॉइंटमेंट झाली. अनन्या पांडे फ्रेंच ब्रँड चेनलच्या पहिल्या भारतीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून अनन्या पांडेची अपॉइंटमेंट झालेली. प्रवीण सूद हे CBIचे संचालक झाले. तुषार मेहता हे सॉलिसिटर जनरल म्हणून त्यांची पुन्हा नियुक्ती झालेली तुषार मेहता यांची. अजय भादू हे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसचे CEO झालेले. अमिताभ कांत ऑलरेडी आपण बघितलं, NIITचे कुलपती झाले. अल्जेरिया हा NDB ना काय NDB बँकचा नवा सदस्य झालेला आहे. मीराबाई चानू ऑलरेडी बघितलं आपण, ॲथलेटिक कमिशनचे अध्यक्ष. त्याच्यानंतर BVR Subramaniam नीती आयोगाचे CEO झाले. श्रीकांत हे विजन इंडिया T20चे सदिच्छा दूत, हे पण महत्त्वाचं आहे. हे ज्या दोन तीन गोष्टी मी सांगतो ते डेफिनेटली खूप महत्त्वाचे. एक आयुष्मान खुरानाबद्दल लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जे श्रीकांत हे व्हिजन इंडिया T20चे सदिच्छा दूत म्हणून आपण झालेले. हे कुठेतरी असे मेन मेन याच्या डायरेक्टली वन लाईनर बनतो क्वेश्चन. ओके, मांगीलाल जाट हे इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चचे महासंचालक झालेले मांगीलाल जाट हे. तनुष्का सिंह हे इंडियन एअरफोर्समधील पहिली महिला आहे, एवढं पण महत्त्वाचं आहे. तनुष्का सिंग इंडियन एअरफोर्समधील पहिली महिला कायमस्वरूपी जगवार सॅकवाईट पायलट म्हणून आपण झालेले. राहुल पांडे आपण बघितलं महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त. माहिती आयुक्त आपण 2005चा कायदा बघितला. मनन कुमार मिश्रा हे बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष झालेले. मयंक शर्मा हे आपण बघितलं होतं संरक्षण लेखा महानियंत्रक. S Chandrasekaran IMFच्या सल्ला परिषदेमध्ये सदस्य झालेले. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या सल्ला परिषदेमध्ये सदस्य झालेले. डॉक्टर अंजू राठी राणा कायदा आणि न्याय मंत्रालयाच्या पहिल्या महिला कायदा सचिव होत्या, हे पण आपण बघितलं. शशिकांत दास हे पंतप्रधानांचे सचिव 2 झालेले. अजय भूषण पांडे AIIBचे उपाध्यक्ष झालेले. मोहसिन नकवी हे एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष झाले. एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष मोहसिन नकवी. ओके, एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष मोहसिन नकवी झालेले. सहावा वित्त आयोग अध्यक्ष मुकेश खुल्लर.
टी रविशंकर हे RBIचे डेप्युटी गव्हर्नर झालेले. त्याच्यानंतर मेन मेन तरी लक्षात ठेवा, सुब्रमण्यम रमन हे PFRDचे अध्यक्ष झालेले. शर्ली बॉचवे हे राष्ट्रकुलचे महासचिव झाले, आपण बघितलं. प्रवीण परदेशी हे मुख्य आर्थिक सल्लागार महाराष्ट्र, एवढं महत्त्वाचं लक्षात ठेवा. तनुष्का कोट्टे नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट, हे महत्त्वाचं आहे. नौदलामध्ये पहिल्या महिला फायटर पायलट म्हणून तनुष्का कोट्टे यांची अपॉइंटमेंट झाली. मनन कुमार मिश्रा हे बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष. ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त. अण्णा बनसोडे हे विधानसभेचे उपाध्यक्ष. ओके. त्याच्या व्यतिरिक्त आलोक आराध्य मुंबई हायकोर्टचे 48वे जज, देवेंद्र कुमार उपाध्याय दिल्ली हायकोर्टचे जज, दिनेश माहेश्वरी 23वे लॉ सचिव, कायदा सचिव, न्यायमूर्ती मदन लोकूर हे संयुक्त राष्ट्रांतर्गत न्याय परिषद UNICG मध्ये निवड होणारे पहिले भारतीय आहे, म्हणून हा एक महत्त्वाचा फॅक्टर होतो. न्यायमूर्ती अरुण मिश्रा हे BCCI मध्ये आपण ऑलरेडी बघितलं, लोकपाल आणि इथिक्स ऑफिसर म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय महत्त्वाचे कर्टरी कॉव्हेंट्री हे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष झाले, पहिल्या महिला, आफ्रिकन महिला ऑलरेडी बघितलं आपण. काश पटेल हे FBIचे संचालक झाले, पहिले भारतीय अमेरिकन प्रमुख आहे. तुहिन कुमार पांडे सेबी संबंधी आपण बघितलं. संजय मल्होत्रा RBIचे 26वे गव्हर्नर आहे. क्रीडामध्ये जय शहा ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष झाले आणि भारताचे ते पाचवे अध्यक्ष आहे. जय शहा MCCचे सल्लागार मंडळामध्ये सदस्य झालेले आणि मीराबाई चानू हे इंडियन वेटलिफ्टिंग म्हणजे आता वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या ॲथलेट कमिशनचे अध्यक्ष झालेले आहे, एवढं लक्षात ठेवा. सो I think तरी मी जे महत्त्वाच्या सगळ्या अपॉइंटमेंट आहे त्या कव्हर केलेल्या आहे. याच्यामध्ये आपण कुठपासून बघितले तर डिसेंबर 2024 पासून तर जुलै 2025 पर्यंत आपण सगळ्या महत्त्वाच्या आहे. याच्यातून डेफिनेटली तुम्हाला कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये 1 ते 2 क्वेश्चन पडणार. सो केअरफुली रिवाईज करा मल्टिपल टाइम्स, तुम्हाला नक्की फायदा होईल. चॅनल आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही कमेंट्स असेल, काही सजेशन असेल तर सजेशन बॉक्समध्ये नक्की द्या. याच्या संबंधित PDF आपण या आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहोत, सो तुम्ही तिकडून घेऊ शकता. ऑल the best सगळ्यांना, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये.